वणी विधानसभा क्षेत्रातील आपटी, कोसारा, कोलगाव, साखरा, कायर, पाटाडा, बोरगाव, तेजापूर, देऊरवाडा या घाटामधून रात्रीच्या वेळी रेती तस्करी होत असल्याने रेती चोरट्यांची चांदी झाल्याचे चित्र सध्या दिसत आहे. मात्र या रेती चोरट्यांवर महसूल विभागाकडून कारवाई करत नसल्याचे चित्र वणी शहरात दिसत आहे. एकीकडे घरकुलधारकांना रेतीसाठी वणवण भटकावे लागत आहे, तर दुसरीकडे बड्या कामासाठी रेती त्वरित उपलब्ध होत आहे. आपण चित्रीकरणात बघू शकतो की घरकुलधारकांना कशा पद्धतीची रेती मिळत आहे, तर दुसऱ्या बाजूने प्रायव्हेट बांधकामधारकांना योग्य अशी दाणेदार रेती दिल्या जात आहे. मात्र या सर्व बाबीकडे महसूल विभाग डोळेझाक का करीत आहे, याचे उत्तर देखील आता अनुत्तरितच आहे. मात्र येत्या काळात आपण बघणार आहोत मारेगाव, झरी आणि वणी तहसीलदार या रेती तस्करांवर काय कारवाई करणार, हे देखील आता तितकेच बघणे महत्त्वाचे ठरले आहे. बघूया Vidarbha माझाचा स्पेशल रिपोर्ट.